नमस्कार, DS4 चॅनलमध्ये स्वागत आहे. बातमी मुद्देसूद पाहणार आहोत येवला नगरपरिषद उमेदवारी संदर्भात. येवला नगरपरिषद येथे मोठे शक्ती प्रदर्शन करत राजेंद्र लोणारी व रुपेश दराडे यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. राजेंद्र लोणारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे उमेदवारी देण्यात आली असून, तसेच रुपेश दराडे यांना शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे उमेदवारी देण्यात आली. दरम्यान फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी राजकीय पक्षाकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी कोणाला दिली जाणार याबाबत कमालीचा सस्पेन्स ठेवण्यात आला होता. सुरुवातीला भाजपकडून अग्रणी असलेले रुपेश दराडे यांनी शिवसेना शिंदे गटाच्या तिकिटावर लढण्याचा निर्णय घेतला असून त्यांचा फॉर्म भरण्याप्रसंगी शिक्षक आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र दराडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे हे उपस्थित होते. दुसरीकडे भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे राजेंद्र लोणारी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. याप्रसंगी नाशिकचे माजी खासदार समीर भुजबळ, भारतीय जनता पार्टीचे निरीक्षक लक्ष्मण सावजी, भुजबळ ब्रिगेडचे सेनापती दिलीप खैरे, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, माजी नगराध्यक्ष हुसेन शेख आदी मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवला नगरपालिका 2025 सार्वत्रिक निवडणूक मी नगराध्यक्षपदासाठी शिंदे शिवसेनेकडनं माझं नामांकन आज दाखल केलेलं आहे. आमदार किशोर दराडे, आमदार नरेंद्र दराडे आणि या गावचे संस्थापक माणिक भाऊ शिंदे यांच्या आशीर्वादाने मी ही उमेदवारी करत आहे. येवल्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी माझी ही उमेदवारी आहे. सर्वात प्रथम तर नागरिकांची मेन समस्या म्हणजे येवल्याला रोज पाणी मिळावं हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जो गेल्या 15 वर्षापासून विस्थापित गाळेधारकांचा प्रश्न आहे, गाळे बांधून रेडी आहे पण अद्यापही गाळेधारकांना गाळे मिळाले नाही, हा आमचा मेन अजेंडा आहे. याचबरोबरीने गावातल्या मूलभूत गरजा, रस्ते, लाईट, पाणी, गटार, बाजारस्थळासाठी जागा नाही, अशा येवल्या शहरात बरेचसे असे विकासाचे कामं अजूनही प्रलंबित आहे. आणि आमदार किशोर दराडे, आमदार नरेंद्र दराडे यांच्या मार्गदर्शनाने मंत्रालयातनं मोठ्या प्रमाणात ऑलरेडी 100 कोटीचे कामं सुरू आहे आणि भविष्यातही माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, नगरविकास मंत्री यांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाचे कामं येवल्यात प्रस्तावित आहे. त्याकरता शिंदे साहेबांचा उमेदवार येवलेकरांनी निवडून द्यावा ही विनंती करतो.
येवला नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी राजेंद्र लोणारी यांना उमेदवारी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची युती बघायला मिळते, काय समीकरण?
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय गिरीशजी महाजन यांच्या प्रयत्नातून आणि एका संकल्पनेतून जे आहे ही युती इकडे येवल्यामध्ये जे आहे झालेली आहे. त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या चर्चेअंती जे आहे की महाराष्ट्रामध्ये जे आहे ज्या पद्धतीने ह्या युतीमध्ये आपण एकत्रितरित्या काम करतो, तसंच या येवल्यामध्ये सुद्धा एकत्रित काम करण्याच्या दृष्टीने आम्ही हे दोन पक्ष जे आहे त्या एकत्रितरित्या निवडणूक लढायची ठरवलेली आहे. नगराध्यक्ष पदाचे जो आमचे उमेदवार जे आहे राजेंद्रजी लोणारी यांचा आम्ही फॉर्म भरलेला आहे आणि त्याचबरोबर काही जागांवर जे आहे भाजपचे उमेदवार राहणार आहे, काही जागांवर जे आहे राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहणार आहेत. अशा पद्धतीची हे युती झालेली आहे.
तो महायुतीतला घटक पक्ष असलेला शिवसेना शिंदे गटाने उमेदवार दिला आहे, सोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाची मदत घेतली आहे, काय?
नाही, असं आहे की ह्या लोकल बॉडीच्या निवडणुका आहे आणि त्या लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी समीकरणं झालेली आहे. काही ठिकाणी जे आहे राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे, काही ठिकाणी शिवसेना आणि भाजप आहे, काही ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी आहे. तर असे वेगवेगळे समीकरणं वेगवेगळ्या ठिकाणी झालेले आहे. पण येवल्यामध्ये जे आहे हे भाजप आणि राष्ट्रवादी असं हे समीकरण झालेलं आहे.
भाऊ, सीटांची जुळवाजुळव करताना जे वाटप सीट देण्यात आलं, बरीच दमछाक झाली तुमची. भाजपचे काही नाराज आहेत असं बोललं जात आहे.
नाही, हे बघा, ज्या सीट्स आहेत त्याच्यामध्येच आपल्याला बोलायचं आहे की त्याच्या पुढे तर जाऊ शकत नाही. तर काही जणांना कमी सीट मिळणार, काही जणांना जास्त मिळणार, काही आमचे नाराज होणार, काही त्यांचे नाराज होणार. परंतु एकदा फॉर्म भरल्यानंतर मग सगळे माघारी वगैरे सगळं झाल्याच्या नंतर सर्व बीजेपीचे असो किंवा राष्ट्रवादीचे असो, सर्वजण जे आहे एकत्रितरित्या जे आहे ह्या निवडणुकीला सामोरं जाणार.
हो, thank you.